कोतकरांचा करिश्मा ओसरला का? नगर शहरातच नव्हे तर केडगावमध्येही आमदार संग्राम जगताप यांची ताकद सिद्ध झालीय. संग्राम जगताप यांना केडगावमध्ये मिळालेली लीड सांगते की सोयऱ्या धायऱ्याच्या राजकारणाचा फायदा त्यांना स्पष्टपणे झाला आहे. दुसरीकडे कोतकरांची ताकद आता फक्त सोशल मीडियापुरती मर्यादित असल्याची चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाची बाब समोर येते, संग्राम जगताप यांना आतून मिळालेली छुपी मदत. राजकीय वर्तुळात या चर्चांना जोर मिळतोय. नगर शहरातील बदलत्या राजकीय समीकरणांमध्ये कोतकरांचा करिश्मा विरळ होतोय का? संग्राम जगताप यांच्या या यशामागील सूत्र कोणती? यावर चर्चा थांबणार नाही.